पांझऱ्या नदीपात्रात जलपर्णी मोठ्या प्रमाणावर साठल्याने नदीकाठच्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे ही नदीतून पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी आता सामान्य नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहे या जलपर्णीमुळे देवपूर भागातील एकविरा ढासांची संख्या वाढल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत ढासांचा प्रादुर्भाव फक्त वैयक्तिक त्रासापुरता न राहता तो संपूर्ण आरोग्य यंत्रणेवर परिणाम करणारा ठरतो त्यामुळे स्थानिक पातळीवर तातडीने उपाययोजना राबवणे आणि धुळे मनपा प्रशासनाकडून त्याला पूरक ठोस अपेक्षित आहे अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते ललित माळी यांनी व्यक्त केली शहरातील याच्यावर जे काही जलपर्णी आलेली आहे या जलपर्णीमुळे खूप ह्या ठिकाणी आजूबाजूला प्रश्न निर्माण झालेला आहे ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही पान कनिष्ठ हा जो भाग आहे जलपर्णीचा एक भाग आहे त्याच्यामध्ये ऑक्सिजन हा कमी करतो आहे जे काही मासेमारीसाठी जर पाण्यातले काही जीवजंतू हे त्यांच्या श्वास घेण्याचा अडथळा येतो त्यामुळे मासेमारीचा जो उद्योग इथल्या स्थानिकांचा तोही या ठिकाणी समाप्त झालेला आहे विशेष म्हणजे नदी प्रदूषित झाली तिथं सौंदर्याचा सर्व हे सौंदर्य तिथं पूर्ण गेल्या लयास गेल्याचं जमा झालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याची जी गुणवत्ता आहे हेच पाणी आता तापी नदीत जातं आणि तिथून आपल्याला तापी नदीतनं पाणी पिण्यासाठी शुद्ध करून येतं आणि हे ये पाणी आता अशा पद्धतीने जे काही जमा होतं आहे आणि याच्यामध्ये खूप डास आणि इतर जल जल ज जल जलरोग जे असतात डेंग्यू झालं त्याच्यानंतर या पाण्यापासून दूषित पाण्यापासून जे काही रोग निर्माण होतात ते होण्यास इथं सुरुवात झालेली आहे आजूबाजूला या सर्व लोकांना तो फटका बसलेला आहे आणि तो शहरातही बसू शकतो त्यामुळे महानगरपालिकेने याच्यावर काही बजेट असेल किंवा नसेल त्यांनी ही जलपर्णी काढण्याचा पूर्ण प्रयत्न करायला पाहिजे आणि ती काढल्यानंतर या सर्व आजूबाजूचं जे जीवनमान आहे हे सुरळीत होईल असं आमच्या आयुक्तांना एक विनंती आहे निवेदन आहे जय हिंद जय महाराष्ट्र